चेहरा खूप Tan झालाय, काळवंडलाय, डल दिसतोय, कोरडा दिसतोय आणि आपल्याकडे फेशियल किंवा क्लीनअप करण्याइतका वेळ नसेल तर अशा वेळी तुम्ही हा मॅजिकल face pack try करू शकता. मला जेव्हा पण कुठे बाहेर जायचं असेल आणि माझ्याकडे फारसा वेळ नसेल तर अशा वेळी मी हा face pack वापरत असते. यामुळे इन्स्टंट ब्राईटनिंग आणि व्हाईटनिंग इफेक्ट तुमच्या स्किनला मिळतो. तुमच्या चेहऱ्यावर एक इन्स्टंट ग्लो या फेस पॅकमुळे येतो. हा बनवण्यासाठी तुम्हाला मार्केटमधून कुठल्याही गोष्टी विकत आणायची गरज नाहीये. किचनमध्ये अवेलेबल असणाऱ्या 4 गोष्टींपासून तुम्ही हा face pack बनवू शकता. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात आता हा आपण face pack कसा बनवायचा ते. आता या पॅकसाठी आपल्याला सगळ्यात प्रथम लागणार आहे ते म्हणजे मसुराच्या डाळीचं पीठ. मसुराची डाळ ही आपल्या प्रत्येकाच्या घरात असतेच. ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. त्याची एक बारीक पूड तयार करायची आहे, बारीक पीठ तयार करायचं आहे. हे अगदी बारीक वाटायचं आहे, त्याच्यामध्ये कण कोणतेही राहता कामा नये, नाहीतर तुमच्या स्किनला त्याची इजा होऊ शकते. आता ही मसुराची डाळ जी आहे ते तुमच्या स्किनवर एक नॅचरल स्क्रबचं काम करतं. तुमच्या स्किनवरची जी डेड स्किन आहे, जी डल स्किन आहे ती पूर्णपणे काढून टाकतं आणि तुमच्या स्किनवर एक प्रकारचा ग्लो आणतं. त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावर जे काही डाग असतील, जे काही Tan असेल ते पूर्णपणे काढून टाकतं. त्यामुळेच नॅचरल स्क्रबिंगचं काम करून तुमच्या चेहऱ्याला एक whitening, ब्राईटनिंग इफेक्ट देण्याचं काम हे मसुराच्या डाळीचं पीठ करत असतं. त्यामुळे 2 चमचे मसुराच्या डाळीचं पीठ आपण इथे वापरत आहोत. यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कॉफी पावडर. कॉफी पावडर तुमच्या स्किनवर अँटी एजिंगचं काम करते. तुमच्या स्किनवर असणाऱ्या रिंकल्स, फाईन लाईन्स, सुरकुत्या कमी करून तुमच्या चेहऱ्याला एक नॅचरल ग्लो देण्याचं काम करतं, एक नॅचरल चमक देण्याचं काम करतं. तुमच्या चेहऱ्यावर जे काही डलपणा आहे, जो काही डेड स्किन आहे ती काढून टाकण्याचं काम करतं. तुमच्या चेहऱ्यावर असणारे डाग, पिंपल्स कमी करण्याचं काम करतं. त्याचसोबत तुमच्या डोळ्याखाली असणारी काळी वर्तुळे किंवा तुमच्या डोळ्याखाली जर सूज असेल तर ती कमी करण्याचं काम हे कॉफी पावडर करतं. अशा प्रकारे कॉफी पावडर तुमच्या स्किनसाठी खूप उपयुक्त आहे. त्यासाठी 1 चमचा कॉफी पावडर आपण या फेस पॅकमध्ये वापरत आहोत. यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मध. मध तुमच्या चेहऱ्यावर खूप उपयुक्त आहेत. याचे फायदे सांगता सांगता वेळ अपुरा पडेल इतके फायदे याचे आहेत. तर तुमच्या स्किनवर नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं, नॅचरल डीप क्लिन्झरचं काम करतं. तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स, डाग असतील तर त्याच्यावर ते काम करतं, अँटी एजिंगचं काम करतं, तुमच्या फाईन लाईन्स, रिंकल्सवर काम करतं. म्हणजे खूप सारे बेनिफिट्स या मधाचे तुमच्या स्किनवर आहेत.
तर आता 1 चमचा मध आपण इथं वापरणार आहोत. यानंतर फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला चौथी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कच्चं दूध. साधारण 2 चमचे कच्चे दूधमध्ये आपण हे फेस पॅक जो आहे तो तयार करायचा आहे. आता इथे जे फेस पॅक आहे ते आपण इथे मसुराची डाळ जी वापरली आहे ती थोडीशी भिजण्यासाठी ठेवायची आपल्याला. तर एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला हा फेस पॅक असाच व्यवस्थित मिक्स करून ठेवायचा आहे आणि भिजून द्यायचा आहे. म्हणजे ती मसुराची डाळ जी आहे ती व्यवस्थित भिजेल आणि आपल्या चेहऱ्याला ती हार्ड वाटणार नाही, कडक वाटणार नाही. तर आता त्यानंतर 5 मिनिटानंतर आपल्याला हा फेस पॅक जो आहे तो व्यवस्थित संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे, मानेला वगैरे. आणि हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही तुमच्या मानेला किंवा हाताला देखील वापरू शकता, कोणत्याही बॉडी पार्टवर लावू शकता. आणि तुमची स्किन कोणतीही असू दे, ड्राय असू दे किंवा ऑइली असू दे, सगळ्या स्किनसाठी हा फेस पॅक चालणार आहेत. आता 20 मिनिटं ठेवल्यानंतर फेस पॅक धुताना तुम्हाला तो डायरेक्ट धुवायचा नाहीये, थोडीशी मसाज आपल्याला या फेस पॅकची करायची आहे, थोडंसं स्क्रबिंग केल्यासारखं करायचं आहे, पण खूप हलक्या हाताने करायचं आहे. तुमचे जे फिंगर tips आहेत, पुढचे बोटं जे आहेत त्यांनी हलका मसाज करायचा आहे. जिथे जिथे तुम्हाला ब्लॅक हेड, व्हाईट हेड आहेत किंवा Tan झालेला आहे त्या त्या ठिकाणी, म्हणजे स्पेशली टी झोन जो आहे आपलं कपाळ, नाक आणि हनुवटी, त्या साईडला आपल्याला थोडं स्क्रबिंग करून घ्यायचं आहे खूप हलक्या हाताने. आणि त्यानंतर चेहरा वॉश करून घ्यायचा आहे साध्या नॉर्मल पाण्याने. चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट लगेचच इन्स्टंट दिसणार आहे, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यातला फरक लगेच जाणवेल. तर नक्की ट्राय करा तुम्ही हा. फेस वॉश केल्यानंतर तुम्हाला थोडासा ड्राय वाटू शकतो चेहरा, कारण आपण मसुराची डाळ इथे वापरली आहे. सो लगेच आपल्याला मॉइश्चरायझर वापरायचा आहे. आणि दिवसा जर तुम्ही हा फेस पॅक लावला असेल तर सनस्क्रीन लावायला बिलकुल विसरायची नाहीये, कारण डेड स्किन इथे आपली जी आहे ती रिमूव्ह झालेली असते. सो हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही फक्त आठवड्यातून एकदाच वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचा नाहीये, कारण मसुराची डाळ जी आहे ती तुमच्या स्किनला हार्ड असते थोडीशी, त्याच्यामुळे जास्त वापरायचा नाहीये. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.